ते
एक मादी सरासरी पाचशे ते सातशे पिल्लांना जन्म देते ती.
बरं
जर मादीची संख्या वजन जर मोठं असेल तर तरी हजार पिल्लांना बी जन्म देऊ शकते. एक साधारणतः आम्हाला एक पंचवीस तीस हजार रुपये मिळतात महिनाकाठी.
मिळते बरं बरं
खाद्याचा खर्च झिरो बजेट आहे आपल्याकडे, कारण आपण माशाचं वेस्टेज जास्त टाकतोय आपण त्यांना, त्याच्यामुळे आपल्याला खाद्याचा खर्च काय येत नाही. आठवड्यातून आपण तीन वेळेस खाद्य देतोय त्यांना, ते माशाचं वेस्टेज आणून टाकतोय आपण तीन वेळेस.
बरं
आपण डेली माल काढतोय, साधारण पाच सहा किलो डेली माल काढतोय आपण रोजचा.
हम्म, हम्म, हम्म.
रोजचा पाच किलो माल काढून तरकारीची गाडी जाते, त्यातमध्ये आपण टाकतोय, म्हणजे पुण्या मार्केटला जातोय आपला माल.
बरं. काय रेट ना?
एक साडेतीनशे रुपये रेट मिळतोय आपल्याला त्याच्यावर.
कुठं?
काय सुशिक्षित जे बेकार जे मुलं आहेत त्यांनी केलं तरी काय अडचण नाही, कारण चांगलं आहे.
हम्म.
पंचवीस तीस हजार रुपये महिन्याला मिळतात, त्याच्यामुळं काय अडचण येत नाही की बाबा मर्जर नाही, बाकी कुठली अडचण आलेली नाही.
हम्म, हम्म.
त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी करायला काय हरकत नाही ते. नाही, ज्या शेतकऱ्यांना असं वाटत असेल की बाबा हे फेक आहे, तर त्या शेतकऱ्यांनी समक्ष येऊन आपल्याकडे भेट द्यावा, की समक्ष आल्यानंतर भेट दिल्यानंतर त्यांच्या लक्षात येईल यांचा माल निघतोय का नाही निघत, का हे फेक सांगतात का काय सांगतात.
माहिती. हम्म. हम्म.
फक्त
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी swapnil mote, kisan agrotech हे यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, कृषी जगतातील विविध प्रकारचे व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासमोर यूट्यूबच्या माध्यमातून येत असतो. मित्रांनो, तुम्ही पाठीमागे पाहू शकता सरांनी खेकडे पालनासाठी हा टँक बांधलेला आहे. आपण सविस्तर माहिती मित्रांनो ह्या टँकविषयी घेणार आहोत. खेकडा पालन सरांनी दोन वर्षापूर्वी चालू केलं होतं. तर सविस्तर माहिती मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासमोर घेऊन येत जाईन. तर आपण जास्त न घेता सरांशी बोलूया. नमस्कार सर.
नमस्कार,
सर तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव योगेश कल्याण दिवटे, राहणार मोरवड, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
बरं
माझा मोबाईल नंबर सत्त्याण्णव सदुसष्ट अडुसष्ट पंच्याऐंशी सत्तर.
बरं सर, मला सांगा, ज्यावेळेस तुम्ही आता खेकडे पालन केलं होतं, टँक बांधण्याचं म्हणजे कारण खेकड्यासाठीच बांधलं होतं का ह्याच्या अगोदर काय?
नाही, आपल्याकडे आधी मच्छीचा होता टँक, पण ते मच्छीचं फेल गेल्यामुळे आपण खेकडे पालन चालू केले त्यातमध्ये.
बरं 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 किती बाय कितीचा टँक आहे?
हो, हे तेहतीस बाय तेहतीसचा टँक आहे.
बरं, तेहतीस बाय तेहतीसमध्ये सर म्हणजे किती फूट खोल टँक बांधलेला?
अकरा फूट खोल आहे, अकरा फूट खोल आहे आणि एक पाच फूट साधारण आपण भरून घेतलेला आहे खालून, मुरुम, वाळू, वीट, दगड ह्याने भरून घेतलेला आहे, जेणेकरून त्यांना होल करून लापता येते.
हां बरं बरं सर, ह्याची आयडिया म्हणजे तुम्ही कुठं बघितलं होतं का, कसं म्हणजे तुमच्या डोक्यात आलं की खेकडे पालन आपणाला करायचं आहे? हो,
आपण यूट्यूबवर सर्च करून दापोलीचं प्रशिक्षण घेतलं, एक साधारण एक दिवसाचं प्रशिक्षण घेतलेलं आहे.
दापोलीला गेले होते तुम्ही?
हो, दापोलीला गेलो तुम्ही. दापोलीला गेल्यानंतर तिथे एक दिवसाचं प्रशिक्षण घेतलं. मग एक दिवसाचं प्रशिक्षण घेतल्यानंतर मग तिथली कल्पना मला चांगली वाटली. मग आल्यानंतर आपण हे मुरुम, दगड, वाळू, विटा टाकून घेतले आणि त्यातमध्ये दापोलीहून दोनशे किलो माल आणून सोडलेला आहे आपण त्यातमध्ये.
बरं, म्हणजे प्रकारचं जात जी आहे खेकड्याची, कोणती खेकडे खेकडे
हो हो हो, हे काळे पाटीच खेकडे आपल्याकडे आहेत ते सगळे.
म्हणजे जे आपल्या खडकात राहतात ते तेच खेकडे आहेत.
हो हो हो
सर, तुम्ही सुरुवातीला किती खेकडे सोडले होते याच्यामध्ये?
दोन दोनशे किलो आणून सोडले होते आपण सुरुवातीला ह्यातमध्ये.
दोनशे किलो म्हणजे साधारणतः कितीची गोष्ट आहे, आजपासून किती वर्षापूर्वी?
हो, दोनशे किलो. एक साधारणतः दीड वर्ष झाले आपण दोनशे सोडले होते त्यातमध्ये.
बरं, ज्यावेळेस सोडले होते तुम्ही त्यावेळेस सीझन कोणता होता, म्हणजे कुण्या महिन्यात तुम्ही सोडलं होतं?
साधारण जून जुलैच्या अगो अगोदर एक महिनाभर सोडले होते आपण.
बरोबर
नंतर मग आपल्याकडे आल्यानंतर त्यांना पिल्ले झाले तर आपल्याकडे वीस दोनशे किलोचे आपल्याकडे जवळ वीस क्विंटल झाले आपल्याकडे.
बरोबर. सर मला सांगा, आता डेली माल किती जातोय तुमचा? का डेली काढता का असं आठवड्यातून काढता, जरा सांगा कशा पद्धतीने?
आपण डेली माल काढतोय साधारण पाच सहा किलो डेली माल काढतोय आपण रोजचा.
हम्म हम्म.
रोजचा पाच किलो माल काढून तरकारीची गाडी जाते त्यातमध्ये आपण टाकतोय, म्हणजे पुण्या मार्केटला जातोय आपला माल.
बरं बरोबर. सर, आता ह्याच्यामध्ये सांगायचं म्हणजे आता दोनशे किलो माल टाकलाय तुम्ही आठवड्याला, म्हणजे ह्याचा डेली तुमचा खर्च किती आहे, खाद्याचा खर्च काय आहे आणि खाद्य काय वापरता?
खाद्याचा खर्च झिरो बजेट आहे आपल्याकडे, कारण आपण माशाचं वेस्टेज जास्त टाकतोय आपण त्यांना, त्याच्यामुळे आपल्याला खाद्याचा खर्च काय येत नाही. आठवड्यातनं आपण तीन वेळेस खाद्य देतोय त्यांना, ते माशाचं वेस्टेज आणून टाकतोय आपण तीन वेळेस.
बरं तर मला सांगा, आता काय काय शेतकऱ्यांनी मला कमेंट केली की हे उगं काहीतरी तुम्ही दाखवता. आता पाठीमागं आपल्या चॅनलला एक मित्रांनो व्हिडिओ टाकला होता शांताराम वारेचा. सर, याच्यामध्ये खरंच प्रॉफिट आहे का नाही एक शेतकऱ्यांना सांगा, म्हणजे कशा पद्धतीने याच्यात परवडते का नाही?
आता काय लोकांची फसवणूक झालेली आहे, त्याच्यामुळे आपल्याकडे काय फसवणूक होणार नाही.
हम्म हम्म
आपल्याकडे त्यातमध्ये प्रॉफिट मिळतंय आणि आपल्याकडे सध्या सगळं अवलंब बघायसारखं आहे आणि बघितल्यानंतर लोकांच्या लक्षात येतं की यांचं चालू आहे का बंद आहे, हे आपलं चालू आहे.
बरोबर
त्याच्यामुळं काय आपण कुणा लोकांना फसवीत नाही की बाबा इतकं पाणी लागतं तितकं, असं काय अडचण नाही.
हम्म
फक्त पाणी कमी असले व्यवस्थित चालतंय, बाकी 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 अडचण काही नाही त्यातमध्ये.
बरोबर. सर, याचं पाणी टॉपअप कधी म्हणजे हे जे पाणी आहे
हो,
काढून दुसरं कोणतं पाणी टाकता, बोरचं टाकता का विहिरीचं टाकता?
बोरचं टाकतोय आपण आणि साधारण पंधरा दिवसाला पाणी बदलतोय आपण.
बरोबर.
पंधरा दिवसानंतर हे पाणी खराब झालं की बाहेर काढतोय आणि बोरचं पाणी एक अर्धा तास टाकतोय आपण.
पाणी टाकण्याचं एक कारण सांगा, म्हणजे बदलण्याचं ते थोडं.
एक पाणी खराब झाल्यानंतर त्यांना ऑक्सिजन घ्यायला त्रास होतोय, ऑक्सिजन घ्यायला त्रास झाल्यानंतर मग मरतच होते, त्याच्यामुळे आपण पंधरा दिवसाला पाणी बदलतोय त्याचे.
बरोबर. तर ह्या ज्या पाईप टाकलेले तुम्ही हे ऑक्सिजनसाठी टाकलेले?
हो, ऑक्सिजन दिलेलं आहे आपण त्यांना, ऑक्सिजनची मोटर आहे आतमध्ये, हे ऑक्सिजन दिलेलं आहे त्यांना आपण.
बरोबर बरोबर. सर, तुम्हाला अजून एक विचारायचं आहे, ज्यावेळेस आपण माल टाकू समजा, तर माल टाकल्यापासून साधारणतः आपल्याला उत्पन्न कधी चालू होते ते थोडं सांगा मार्गदर्शन.
हो, एक वर्षानंतर आपल्याला चालू राहतोय माल टाकल्यानंतर एक वर्षामध्ये उत्पन्न चालू राहतंय आपलं, कारण ते एक वर्षाच्या आत पिल्लं द्यायला सुरुवात होते आपल्याकडे ते.
बरोबर. म्हणजे समजा माल आणून जून मध्ये टाकलं, जून जुलै ऑगस्ट मध्ये वेन चालू होते,
हो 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 जून जुलै ऑगस्टमध्ये वेन चालू होते.
मग तो तो माल मोठा कधी होणार, किती महिने साधारणतः लागते?
एक आठ महिने साधारणतः तो माल मोठा व्हायला लागतो, आठ महिने
सर, एक खेकडा साधारणतः हायेस्ट वजन किती ग्राम भरते?
चारशे ग्रॅमपर्यंत भरतंय.
चारशे ग्रामपर्यंत.
हो, हायस्ट खेकडं
तुमच्या आता म्हणजे ॲव्हरेज किती ग्रामचा खेकडा आहे या टँकमध्ये?
साडेतीन साडेतीनशे अडीचशे दोनशेपर्यंत आहे आपल्याकडे.
बरोबर.
हो,
सर मला सांगा, आता ज्यावेळेस तुम्ही दोनशे किलो हे सोडला होता याच्यामध्ये माल फर्स्ट टाइम एक गुंठ्यामध्ये, तर त्याची वेन कधी चालू होते?
हो
खेकड्या वेन म्हणजे एक ठराविक काळ असेल वेनचा, वे वेन कधी चालू होते ते थोडे सांगा.
हो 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 ठराविकच का. जून जुलै ऑगस्ट तीन महिने वेन चालू असते याची. तीन महिन्यात ते एक मादी बरेच पिल्लं देते जून जुलै ऑगस्टमध्ये तीन महिने पिल्लं द्यायचा कालावधी राहतो त्यांचा.
बरं. आणि सर माल काढताना कसं काढता, म्हणजे आता संध्या
ते आपल्याकडे पिंजरे आहेत, संध्याकाळी पिंजरे टाकल्यानंतर सकाळी आपण त्याचा माल काढतोय तिथून.
हम्म, म्हणजे पिंजऱ्यातच खाद्य टाकता का?
हो, पिंजऱ्यातच खाद्य टाकावं लागतं.
हम्म, हम्म, हम्म. मग ॲटोमॅटिक तर सरी साधारणतः डेली तुमचा माल किती निघतो आणि महिन्याकाठी माल साधारणतः किती सेल करता तुम्ही?
साधारणतः ऐंशी नव्वद किलो महिन्याकाठी आपण साधारण माल सेल करतोय आपण साधारण.
बरोबर. काय रेटनं
एक साडेतीनशे रुपये रेट मिळतोय आपल्याला त्याच्यावर.
कुठं विकता?
पुन्हा मार्केटला विकतो आपण, नाही तर मग बिगोनला देतोय, इंदापूर आहे, तीन मार्केट आहेत आपल्याकडे.
म्हणजे साडेतीनशे रुपये.
हो
हम्म. सर म्हणजे सगळा खर्च जाऊन तुमचा आता खाद्य म्हणजे फक्त रॉ मटेरियल माशाचं जे आहे ते टाकता, तरी खर्च जाऊन तुम्हाला महिन्याकाठी याच्यातून किती मिळते?
हो हो एक साधारणतः आम्हाला एक पंचवीस तीस हजार रुपये मिळतात महिनाकाठी.
बरोबर. म्हणजे साधारणतः वर्षाकाठी एक अडीच तीन लाख रुपये.
हो, अडीच तीन लाख रुपये जातात वर्षाकाठी.
बरोबर. एक गुंठ्यामध्ये अडीच तीन लाख रुपये.
हो, अडीच तीन.
सर मग शेतकऱ्यांना, नवीन शेतकऱ्यांना काय सांगाल जे आता खेकडा पालन करणार आहेत त्यांच्यासाठी काय सांगाल?
त्यांनी आपले आव देऊन टँक बघितल्यानंतर त्यांच्या लक्षात येईल की बाबा इथं चालू आहे का बंद आहे का, की बाबा खरंच चा हे सांगितलं व्हिडिओमध्ये बरोबर आहे का, ते इथं येऊन पाहिल्यानंतर त्यांच्या सगळं लक्षात येईल ते.
हम्म, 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 हम्म. बरोबर आहे.
हो
सर तुम्ही आता साईडनी जी टाईल्स आहे हे टाईल्स लावण्याचं कारण ते थोडं सांगा.
हो. स्टाईल्समध्ये काय होतं, ते संध्याकाळी सगळे खेकडे वर येतात, दिवसा काय खेकडे वरती येत नाहीत.
हम्म, हम्म.
मग संध्याकाळी ते आल्यानंतर ह्या स्टाईलवरून वर चढता येत नाही त्यांना, त्याच्यामुळे आपण स्टाईल लावलेलं आहे.
बरोबर. हम्म, हम्म.
स्टाईलपासून वर चढताच येत नाही अजिबात त्यांना काही.
हम्म, हम्म. आता याच्यामध्ये तुम्ही साधारणतः किती ट्रॅक्टर मटेरियल टाकलं असेल, दगड असेल, माती असेल, मुरुम टोटल?
साधारणतः एक आपण वीस पंचवीस ट्रॅक्टर माती टाकलेले आणि एक पाच सहा टेलर दगड टाकलेले त्यामध्ये, जेणेकरून त्यांना लापता येईल किंवा होल पाडता येईल ह्या हिशोबाने आपण टाकलेले सगळं.
हम्म. बरोबर. हम्म, हम्म. बरं. सर कधी मर ही झाले असं तुम्हाला जाणवले का?
मर झालीच नाही आपले. जर पाणी जर जास्त चढवलं तर मर होती, पाणी जास्त चढवलंच नाही.
हम्म. हम्म. साधारणतः आता आपण ह्याच्यात मुरुम टाकलाय, दगड टाकलाय, त्याच्यावरही पाणी किती ठेवलं पाहिजे किंवा लेवलच ठेवलं पाहिजे का ते थोडं सांगा.
ते आपण जे माती वाळू ढिगारे टाकणार आहेत ते ढिगाऱ्यावरती अर्धा नाही राहिले पाहिजे आणि त्याच्या खाली पाणी राहिले पाहिजे साधारणतः अर्धा फूट तरी एक, त्याच्यामुळे त्याला ऑक्सिजन घ्यावरती जागा राहते.
हम्म, हम्म. हम्म. बरोबर. हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
असे खाली काय ऑक्सिजन घेता येत नाही त्यांना, वरती येऊन ऑक्सिजन घेतात ते.
बरोबर. मला अजून एक विचारायचं, आता पाठीमागचा एक मी शांताराम वारे यांचा व्हिडिओ टाकला होता आपल्या चॅनलवरती, त्याच्यावरती काय शेतकऱ्यांनी कमेंट केले की हे फेक आहे, अ, किंवा अ, खेकडा पालन आता समजा एकदा टाकले कुठं डेली दहा वीस किलो माल निघत असतो का, त्याच्याबद्दल काय सांगाल?
हो, बर बर. हम्म.
म्हणजे अ, शेतकऱ्यांना काय स- माहिती?
नाही, ज्या शेतकऱ्यांना असं वाटत असेल की बाबा हे फेक आहे तर त्या शेतकऱ्याने समक्ष येऊन आपल्याकडे भेट द्यावा, की समक्ष आल्यानंतर भेट दिल्यानंतर त्यांच्या लक्षात येईल यांचा माल निघतोय का नाही निघत, का हे फेक सांगतात का काय सांगतात.
हम्म. हम्म. हम्म.
फक्त त्यांनी येताना एक साधारण साडेपाचच्या दरम्यान आले म्हणजे त्यांना बघायला मिळेल सगळा माल आपल्याकडे किती शिल्लक आहे, माल किती शिल्लक नाही.
हम्म.
ह्यात
आता जर बघायला गेलं मित्रांनो तर एका होलामध्ये आता दगडाखाली अ, लपून बसलेले खेकडे आहेत. अ, दिवसा असं दाखवता येत ना व्यवस्थित. सर अ, तुम्ही किती पिंजरे टाकता तरी जर तुम्हाला माल काढायचा म्हणलं तर?
साधारण आम्ही एक दहा पिंजरे टाकतो त्यातमध्ये.
हम्म.
दहा पिंजरे टाकल्यानंतर मग आमचा माल साधारण पाच सात किलो निघतोय रोजचा.
बरोबर.
हो, त्याच्यामुळं काय अडचण येत नाही आपल्याला.
हम्म, हम्म. अ, सर तरी एका होल होलामध्ये किती खेकडे खेकडे आहेत ते थोडं सांगा.
एका होलामध्ये साधारणतः पाच सहा खेकडे राहिलेले आहेत त्यातमध्ये.
हम्म, हम्म.
एक पाच सहा खेकडे आता जर दगड ओला तर एक पाच सहा खेकडे निघतात त्यातमध्ये.
बरोबर आहे.
हो, पाच सहा खेकडे निघतात, तर त्याच्यामुळं काय लपायला जागा जास्त असल्यामुळं दिवसा त्यांची संख्या कमी वाटते आणि रात्रीचे सगळे भरपूर बाहेर येतात.
हम्म, हम्म.
मग ब रात्रीचे बाहेर आल्यानंतर मग लोकांना दिसतात, पण दिवसा आल्यानंतर लोकांना दिसत नाही.
बरं.
त्याच्यामुळे लोकांना वाटतं हे फेल गेले काय, पण रात्री एक साधारण साडेपाच सहा वाजता आल्यानंतर सगळे वर येतात.
हम्म,
मग
हम्म. सर अ, तुम्हाला अजून एक विचारायचं आहे, ह्या टँकसाठी खर्च किती आला तुम्हाला?
या टँकसाठी आपल्याला एक लाख रुपये खर्च आलेला आहे एक टँकसाठी, आणि एक लाख रुपये खर्च आला आणि बी आणायला काय खर्च गेलेला आहे आपला एक लाख वीस हजार रुपये.
बरं. अ, तुम्ही कुठून आणलं होतं सुरुवातीला? दो दोनशे किलो मोठेच माल आणला.
दापोलीला दापोलीहून आणलं होतं आपण. हो, अडीचशे तीनशे ग्रॅमचे माल मिळतो तिथं.
हम्म. सर अ, साधारणतः एक मादी अ, किती पिलांना जन्म देते?
एक मादी सरासरी पाचशे ते सातशे पिल्लांना जन्म देते ती.
बरं.
जर मादीची संख्या वजन जर मोठं असेल तर तरी हजार पिल्लांना बी जन्म देऊ शकते ते.
बरं बरं.
अशी अडचण काही नाही की बाबा बारीक मादी असेल तर एक बारीक एक दोन अडीचशे पिल्लं देऊ शकते ती.
बरं. अ, सर अ, मादी आणि नर याच्यातला फरक कसा ओळखायचा ते थोडं सांगा.
हो, मादीचं पोट एक असं गोल आकाराचं असतं, खालून मोठं पोट असतं आणि नराचं पोट मोठं असते, त्याच्यामुळं ते ओळखायला काय सहजपणे ओळखू शकतो आपण नर मादी कुठली आहे ती.
हम्म. हम्म, हम्म. बरं बरं. सर आता अ, हे टाईल्स टाकलंय ते खेकडे वर येऊ नये म्हणून, त्याच्या व्यतिरिक्त दुसरी काय भीती आहे का?
हो,
दुसरे कोणते प्राणी खेकडे खाण्यासाठी येतात का, असं काय तुम्हाला जाणवलं का?
नाही दुसरे प्राणी कुठलेच खेकडे खायला येत नाही, कारण खेकड्यांना संध्याकाळी बाहेर निघतात, त्याच्यामुळे दुसरे प्राणी संध्याकाळी येऊ शकत नाहीत आणि दिवसा काय बाहेर नसतात आणि दिवसा काय त्याच्यावरती येऊन अटॅक करण्याची गोष्ट येतच नाही त्याची काय, त्याच्यामुळं दिवसा हॉलामध्ये राहतात आणि संध्याकाळी बाहेर निघाल्यावर मग ते अंधार पडलेला असतो, त्याच्यामुळं कुठला पक्षी त्यांना त्रास देत नाही, काय बाकीची काहीच अडचण येत नाही त्यातमध्ये.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरोबर. हम्म. बरोबर आहे. सर याच्या व्यतिरिक्त तुम्ही म्हणजे आता अं, खाद्याव्यतिरिक्त समजा कोणतं अं, ह्याला याच्यामध्ये ब- बाकीचं मेडिसिन वगैरे काय टाकता का, त्याची वाढ हो- चांगली व्हावी म्हणून हे?
नाही, याला काय कुठली पावडर चालत नाही, कुठलं औषध लागत नाही त्याला, जर समजा आपल्याजवळ जर मार्केट जवळ नसेल तर आपण त्या गहू टाकतोय आणि भात शिजवून टाकलं तरी चालतंय, दोन्ही एक, किंवा मग सुकट मिळत असलं तरी सुकट टाकलं तरी चालतंय, बोंबील टाकलं तरी चालतंय, वेस्टेज जे राहतंय ते टाकलं तरी चालतंय.
हम्म. हम्म. बरोबर.
आणि कोंबड्यांचं वेस्टेज राहिलं तर ते साफ करून टाकावं लागतंय सगळं, तर मग ते ते सुद्धा चालतंय ते.
अ, म्हणजे कोंबड्याचं वेस्टेज ते जटर वगैरे.
हो, पोटातलं जे असतं आतडे वगैरे ते साफ करून टाकलं तरी चालतंय, अशी काय अडचण येत नाही.
बरोबर, म्हणजे तसंच टाकायला ना.
तसं नाही टाकलं तर चालतं, फक्त साफ करून टाकावं लागतं त्याला.
बरोबर. अ, सर तुम्हाला अजून एक याच्यामध्ये विचारायचं आहे. <clears throat> अ, आता तुमचा एक गुंठ्यामध्ये प्लांट आहे.
हो
अ, तुम्ही अजून भविष्यात अ, याच्यामध्ये व- काय सुधारणा करणार का, म्हणजे वाढवणार का नाही ते असं?
हो, दुसरा दुसरा करणार आहे ना आपण आता एक दोन तीन महिन्यात दुसरा प्लॅन चालू करणार आहे आपण. आपल्याला ही जागा कमी पडायला लागल्यानंतर आपण चालूच करणार आहे आता तिथं.
बरोबर.
हो, ते दोन गुंठ्याचं करतोय आपण ते.
दोन गुंठ्याचं.
हो, दोन गुंठ्याचं.
आता त्याची खोली किती घ्याल तुम्ही?
एक खोली अकरा फूट घेणार आहे आपण त्याची आणि साठ बाय साठचा करणार आहे साधारणतः.
हम्म. आणि खालून किती भरणार त्याला?
एक सात फूट भरणार आहेत आपण खालून.
बरोबर.
हो,
हे ऑक्सिजन म्हणजे देणं गरजेचं आहे, कंपल्सरी द्यावंच लागतंय का असं?
असं काय नाही, ऑक्सिजनची काय गरज लागत नाही त्यांना. असे ढिगारे केल्यानंतर ऑक्सिजनची काय गरज लागत नाही, पण आपल्याकडे उपलब्ध होते त्याच्यामुळे आपण ऑक्सिजन दिलेलं आहे त्यांना की
हम्म, हम्म. हा, म्हणजे तुमचं अं, पहिलं मच्छीचं अं, असल्यामुळे तुम्ही.
हो, मच्छीचं असल्यामुळे आपण परत टाकलेलं आहे त्यातमध्ये.
हो हो हो.
अशा ऑक्सिजनची गरज काय लागत नाही त्यांना, पण आपल्याकडे शिल्लक होतं म्हणून आपण टाकून दिलेले ते.
बरोबर. बरोबर आहे.
हो,
तर मला सांगा, एक तुम्हाला शेवटचा प्रश्न विचारतो, आमच्या व्ह्युअर्सना आणि शेतकरी बंधूंना एक शेवटचा संदेश काय द्याल खेकडा खेकडे पालनाबद्दल? अं, एक माहिती द्या थोडं.
काय सुशिक्षित जे बेकार जे मुलं आहेत त्यांनी केलं तरी काय अडचण नाही, कारण चांगलं आहे, पंचवीस तीस हजार रुपये महिन्याला मिळतात, त्याच्यामुळं काय अडचण येत नाही की बाबा मर्जर नाही, बाकी कुठली अडचण आलेली नाही, त्याच्यामुळं शेतकऱ्यांनी करायला काय हरकत नाही ते.
हम्म. हम्म, हम्म. बरोबर. अं, फक्त म्हणजे एक साईडला एक चांगलं प्रॉपर मार्केट जर असेल.
हो, तर करायला काय अडचण नाही त्यांना.
बरोबर आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, इतर शेतकरी बांधवांना सुद्धा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. मित्रांनो, तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद. धन्यवाद सर.
धन्यवाद, धन्यवाद.